नमस्कार, मी ओमकार कोरे.
मी सफा कवारी आणि आज आम्ही इथे कर्णेश्वर मंदिरमध्ये आलो आहोत. कर्णेश्वर मंदिर हा संगमेश्वर तालुक्यात संगमेश्वर कसबा पेठेतून 2-3 किलोमीटर आत वसलेला आहे.
नमस्कार. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा छन्नी तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. हा महाद्वारमध्ये आठी दिशांचे देव आहेत. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे. पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत. पलीकडे सूर्यदेव आहेत. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे. डोक्यावरती 12 राशी आहेत. 12 राशी सूर्यभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. महाराष्ट्रात, भारतात जी हेमाडपंथी मंदिर आहेत हस्तकलेसाठी आणि शिल्पकलेसाठी प्रसिद्ध, त्यापैकी कर्णेश्वर मंदिर. ह्या मंदिराला खाली पाया नाही, एकावर एक एकावर एक असे पाच थर आहेत. पाच थरावरती मंदिर आहे. हा मंदिरच्या पाठीमागचा भाग काढायचा, फोटो काढा, मंदिर गोल येतं. कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे. हा पलीकडे इथे सूर्यदेव आहेत, ब्रह्मदेव आहेत, आत ब्रह्मदेव आहेत. नंतर बघा, म्हणून ह्या मंदिरला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. म्हणून श्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर. ओम नमः पार्वती पते, हर हर
महादेव.
हे मंदिर यादवांनी 1175 रोजी बांधले आहे आणि हा मंदिर बांधताना कोबा दगड ह्याचा वापर केला आहे. कोबा दगड वापरताना ह्याला कोणताही मशिनरी यूज नाही केला आहे, फक्त हँडक्राफ्टने हा मंदिर बनवला.
ह्या मंदिराची रचना ही भूमिरचना ह्या आर्किटेक्चर टाईपमध्ये येते. तसेच या मंदिराला तीन मुख्य द्वार आहेत.
हे मंदिर पूर्व दिशेला वसलेलं आहे. तसंच आत येताना पहिलं आपल्याला शिवपंचायत वसलेले दिसतात. मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला नरकासूर ह्यांची मूर्ती आहे, तसे उजव्या बाजूला कीर्तिसूर यांची कार्विंग्स दिसतात. या मंदिरामध्ये आपल्याला पांडवांचे पाच प्लेट दिसून येतात. तशी सहावी प्लेट ही कर्णाची, ती शिवलिंगाच्या खाली आहे.
मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर पांडवांचे प्लेट दिसतात, त्यासोबत नंदीचे दर्शन होते. हे मंदिराचे मुख्य चार पिलर आहेत, त्यावर सुंदर अशा प्रकारे नक्षीकाम केलेले आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडाचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य द्वाराजवळ जसं की या नक्षीकामामध्ये अष्टद्वीप आणि दशावतार या देवांचा समावेश केला गेलेला आहे. मंदिराच्या आवारात गेल्यावर जुन्या काळात गेल्याचे जाणवते. अजून तरी ह्या मंदिराला बाजारीकरणाची पोटं चढलेली नाहीत.
हे मंदिर राजा कर्ण यांनी बांधलं होतं. एवढ्या काळानंतरही आज हे मंदिर हे सुस्थितीत आहे. हे मंदिर 26 मीटर लांब आणि 23 मीटर रुंद आहे. ऐकण्यात येतं की कळस हा काळांतराने चढवण्यात आला आहे. मंदिराच्या आतमध्ये वरच्या बाजूला दगडात कोरलेलं झुंबन हे मन ओढावून घेतं. उगवता सूर्य आणि त्याची किरणे थेट पिंडीचे दर्शन करतात. मंदिरातील शिल्पकला ही अप्रतिम आहेच. मंदिरामध्ये देवदेवता, यक्षयक्षिणी, किन्नर, नृत्यगणांच्या मूर्त्या कोरल्या गेलेल्या आहेत. या मूर्त्यामधली नजाकत ही खरंच कमालच आहे. And the last part of this video, conclusion and what we learn from this activity. मी आणि माझी टीममेट सफा कवारे आम्ही सकाळी 8:30 वाजता चिपळूणवरून संगमेश्वरला निघालो. आमचा असा छोटासा प्रवास झाला. पोचल्यानंतर जसं की आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला तापमानाचा फरक दिसून आला. त्याच्यानंतर आत गेल्यानंतर आम्ही मंदिराच्या सगळ्या परिसराचा अभ्यास केला. परिसर अतिशय शांत आणि झाडांनी लगबगलेलं होतं. आम्ही तिथल्या नक्षीकामांचा, तिथल्या कोरलेल्या देवांचा, या सगळ्यांचा अभ्यास केला. त्याच्यानंतर आम्ही ह्यातून खूप काही काय नवीन पाहिलं होतं. तिथे असलेल्या पुजारींची आम्ही छोटीशी मुलाखत घेतली. त्यांच्या बोलण्यातून त्यांचे संस्कार, त्या संगमेश्वरामधील संस्कृती आणि त्यांचं असलेलं ज्ञान हे त्या भाषेतून झळकत होतं. सगळी मंदिराबद्दल माहिती मिळवून घेतल्यानंतर, तिथले शॉर्ट्स व्हिडिओ काढून सगळा अभ्यास झाल्यानंतर आम्ही परत चिपळूणसाठी निघालो. निघाल्यानंतर आम्ही जिथे जाताना जिथे छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं होतं त्या सरदेसाई वाड्यात सुद्धा आम्ही गेलो होतो. तसेच तिथे असलेल्या तीन मंदिराची आम्ही भेट घेतली. जेव्हा छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज तिथे यायचे, जिथे कसबा आहे सरदेसाई वाडा, तिथे काही मंदिर आहे, त्या मंदिराची पूजा करून ते कर्णेश्वर मंदिराची पूजा करायचे आणि पुढच्या प्रवासाला सुरू करायचे. या प्रोजेक्टच्या माध्यमातून आम्हाला एका नवीन ठिकाणी जाता आलं, तिथल्या भूगोलाचा, तिथल्या इतिहासाचा आम्हाला अभ्यास करता आला. या प्रवासातून आम्हाला खूप काही काही शिकायला मिळालं, तसंच नवीन नवीन गोष्टींचा अभ्यास करता आला. Thank you.